गोदावरी पब्लिक स्कूल ज्युनियर कॉलेजचा वार्षिक स्नेहसंमेलन वसंत उत्सव 2025 सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी संस्थेचे सचिव आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्यासह विविध विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यात विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. किसान शिक्षण प्रसारक मंडळ संचलित गोदावरी पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच वसंतोत्सव मोठ्या उत्साहात संत एकनाथ रंगमंदिर येथे पार पडला. या वसंतोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी अध्यक्षस्थानी किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव तथा शिक्षक आमदार विक्रम काळे हे उपस्थित होते. तर यावेळी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अपर जिल्हाधिकारी अनंत गव्हाणे, शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण, पोलीस निरीक्षक अतुल येरमे, HSC बोर्डाच्या विभागीय सचिव डॉक्टर वैशाली जामदार, प्रिया राणी पाटील आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. वसंतोत्सव 2025 या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर शैक्षणिक, क्रीडा आणि विविध स्पर्धा परीक्षांमध्ये पारितोषिके पटकावून शाळेचं नाव उंचावणाऱ्या विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपापल्या भाषणांमधून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी केला.
सर्वप्रथम मी गोदावरी पब्लिक स्कूलचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी सादर होतील. ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. यांना आज पुरस्कार आपण या ठिकाणी दिला आहे, त्या माध्यमातून अनेक पुरस्कार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी तयार होतील अशी निश्चित संस्थेची अपेक्षा आहे. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांना घडवणाऱ्या पालकाचं आणि शिक्षकाचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. शाळेमध्ये आपण जिल्हाभरामध्ये 10 सूत्र तयार करून दिलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून फक्त टक्केवारीवर भर न देता जास्तीत जास्त आमदार साहेबाला मला सांगितलं पाहिजे की 100%चा आग्रह सगळ्या ठिकाणी केला जातो. इवन मी कोचिंग क्लासेसच्या लोकांच्या सुद्धा बैठका घेऊन सांगितलं आहे, 4-2% मार्क कमी पडले तर हरकत नाही, परंतु जीवनात यशस्वी झाला पाहिजे असे विद्यार्थी तयार केले पाहिजेत. फक्त परीक्षात पास झालं आणि परीक्षात 100% मार्क पडले म्हणजे विद्यार्थी जीवनात यशस्वी होत नाही. आणि त्यामुळं त्यांना संस्कार शिकवणे, स्पर्धाक्षम घडवणे, आरोग्यक्षम घडवणे. आजकाल शहरातले विद्यार्थी डब्यामध्ये काय खातात याचं जर संशोधन आपल्याला केलं तर अतिशय अपायकारक पदार्थ आपण आपल्या मुलामुलींना घरून देत असतो. आणि एक मी स्वतः सोलापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा 9 लाख विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी केली तेव्हा 70,000 विद्यार्थ्याचे स्टमक पूर्णपणे खराब झाले होते.
म्हणजे आपण विद्यार्थ्यांना डब्यामध्ये काय देतोय याचासुद्धा आता आईवडिलांनी विचार केला पाहिजे. स्पर्धा परीक्षेची तयारी ग्रॅज्युएट झाल्यावर करून काही उपयोग होणार नाही. त्यामुळं आपल्या जिल्ह्यातल्या यशस्वी विद्यार्थ्याची संख्या फार कमी झाली. त्यामुळं तिसरी चौथीच्या माध्यमातून काय बघायचं, कसं बघायचं, किती बघायचं, कोणते फायदे आहेत, कोणते तोटे आहेत, हे जोपर्यंत आपण मुलामुलींना सांगणार नाही तोपर्यंत याचा चांगला प्रगतीसाठी आपल्याला वापर करता येणार नाही. संस्कार आहे, आरोग्य आहे, आनंददायी शिक्षण आहे, महिलांची स्त्रियांचा सन्मान शिकवणं आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी जर शाळेमधून आपण शिकवायला लागलो तर निश्चितपणे पुढची पिढी चांगली झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं, नक्की विश्वास आहे की आमदार काळे साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या मार्गदर्शनात गोदावरी पब्लिक स्कूलमध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील, होतील आणि ते चांगल्या पद्धतीने व्हाव्यात असं मी आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. परत एकदा गोदावरी पब्लिक स्कूलचे मॅनेजमेंट कमिटी, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचं या स्नेहसंमेलनाच्या आयोजनामुळे मनापासून अभिनंदन.
ज्या शिक्षण संस्था चालवतात, बरेच शिक्षण संस्था मी बघितलेल्या आहेत. एकतरी हळूहळू बंद होणाऱ्या शिक्षण संस्था मी बघितलेल्या आहेत, परंतु माननीय विक्रमजी काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक वर्षी अजून आपल्या शासकीय अनुदान शिक्षण संस्थामध्ये अजून चांगल्या पद्धतीने कशा करता येईल आणि विधान परिषदेमध्ये विषय मांडणे आणि शिक्षकांच्या विषय मांडणे, शिक्षणाचा विषय मांडणे हे फार मोठं काम आहे. आणि त्यासोबतच एक शिक्षण संस्था चालवणे एक मोठा जबाबदारीचा आहे. आपण पालक, विद्यार्थी, आपण शाळेला येतो, परंतु त्याचा पाठीमागं परिश्रम, एक व्यवस्था हे चालवणे फार महत्त्वाचं काम आहे. आणि आम्ही सरांबरोबर त्यांच्या स्वजिल्ह्यामध्ये जवळपास 4 वर्ष कलेक्टर म्हणून काम केलं आणि आज त्याचा विभागीय पातळीवर असलेला या शहराचा आयुक्त म्हणून मी काम करतो. आणि ज्या ज्या शहरामध्ये तिकीट कलेक्टर म्हणून काम केलं त्या शहरामध्ये मला कलेक्टर, कमिशनर म्हणून काम करण्याची संधी मला मिळतोय. आणि या ठिकाणी या पदावर पोहोचण्यासाठी एकच आम्ही काम केलं, ते आहे शिक्षण. आणि इथं असलेला पालक आणि सर्व विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही मोठं स्वप्न ठेवा.
मोठे स्वप्न म्हणजे शिक्षणातलं मोठं स्वप्न. स्वप्न भरपूर मोठे मोठे असतात. काही स्वप्नाला विविध गोष्टी लागतात, विविध दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून असतो, परंतु एकच असे क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रामध्ये स्वतःच्या मनगटाच्या ताकदावरनं तुम्ही निवड होऊ शकतो. बाकी सर्व गोष्टीला काहीतरी पैसा लागतं किंवा लोक लागतात किंवा व्यवस्था लागतो, परंतु एकच असे क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रातून तुम्ही स्वतः अभ्यास करून एक भारतीय राज्यघटनेप्रमाणे एक सिस्टम बनलेली आहे, त्या सिस्टममधून एक सर्वोच्च शासकीय पदापर्यंत आपण पोहोचू शकतो. असेल IPS मार्ग असेल किंवा राज्य पातळीवर असेल तर MPSCचा मार्ग असेल, तो नक्कीच एक गरीब आणि मध्यवर्ती कुटुंबाला एक मोठा स्वप्न आहे आणि त्या साकार करण्यासाठी मला वाटतं की आपल्या स्वतःवर सेल्फ डाऊट राहायला नाही पाहिजे. माझा होईल काय, आमच्या होईल काय, आम्ही अमुक जातीचं किंवा अमुक वर्गाचे, आमच्याकडे पैसे नाही, आमच्या पाठीमागं कोणी नाही आहे. बघा, पाठीमागं कोणी राहिला असतं तर आज आपण मध्यमवर्गीय राहिला नसतो किंवा आपल्या वडिलोपार्जित एवढा मोठा व्यवस्था उभा केला असता तर आज आपण मध्यमवर्गीय राहिला नसतो. परंतु जे काय आहेत आपण आहोत आणि याचा पुढचा भविष्य त्या शिक्षणातून मोठा होऊ शकतं. आणि नक्कीच मला खात्री आहे की जर आपण ते दृढ निश्चय जर केला आणि स्वतःवर अविश्वास जर नाही दाखवला, नक्कीच आपण आणि आपला परिवार फार मोठा होईल. मी एवढंच या ठिकाणी सांगतो. विनंती करेल की कारण मी लातूरमध्ये सरांच्या संस्थेला भरपूर वेळा गेलो आणि भरपूर मुलं माझ्या संपर्कात असतं की सर आम्ही MPSC असे करतोय, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. परंतु मी MPSCचा मी काय अभ्यासक नाही आहे, परंतु मी UPSCच्या नक्कीच मी मार्गदर्शन करू शकाल. आणि नक्कीच तुमच्या शाळेमध्ये एक वेगळा प्रसंग निमित्ताने ज्या वेळा ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये असताना मला नक्कीच बोलवा, मी नक्कीच त्या संस्थेला येईल. आणि बरेच सर आपल्या माध्यमातून जे मराठवाडा नव्हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण संस्थाचे जे प्रश्न होतं, आपण भूमिका सांगितलं आणि आम्ही तो निर्णय घेतला. रहिवाशीप्रमाणे नाही सर, आपण जर ते शिक्षण संस्था चॅरिटीमध्ये असतील ते प्रॉपर्टी टॅक्स, EGS, शिक्षण कर आपण पूर्ण माफ करून फक्त जे मेंटेनन्स चार्जेसच आपण घेतोय, त्यामुळे आपण आपल्यासोबतच सर्व शिक्षण संस्थेच्या या ठिकाणी प्रश्न सुटलेले आहेत. त्यामुळे आपल्या मार्गदर्शनासाठी मी मनपूर्वक आभार व्यक्त करून बरेच वसंतोत्सवसाठी आलेल्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना मी मनापूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
सर्वात आधी मी ह्या ॲन्युअल डे संदर्भात पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि या ठिकाणी जसं आता तुमची कल्चरल ॲक्टिव्हिटी चालू आहे आणि त्यामध्ये मुलांना असं वाटतो की या ठिकाणी आपल्याला स्वतःचा स्किल दाखवण्याची एक संधी भेटते आणि एक चांगला प्लॅटफॉर्म भेटते. आणि जसा स्तरावर जसा क्वालिटीचा आपल्याकडे ऑलरेडी कल्चरल ॲक्टिव्हिटी चालू आहे, जसा रीतीने तुम्ही प्रदर्शन केला, तुमचा सगळे एफर्ट, सगळे प्रयत्न प्रशंसनीय आहे, कौतुकास्पद आहे आणि त्याचा मी अभिनंदन पण करतोय. हा ॲन्युअल डे प्रत्येक वर्षी आपल्याकडे ज्यावेळी आपण आपला मागच्या वर्षाचे जितके बी इव्हेंट आहे त्याचा आज रोजी समारोप करतो आणि सगळे आपले जितकी बी शैक्षणिक गतिविधी झाली होती त्या संदर्भात आपण प्रॉपरली बघतो की आपण आपल्या मुलांना काय काय दिलं आणि त्याच्या कारणामुळे मुलांमध्ये किती विकास झाला, किती त्यांच्या गुणवत्ता विकास झाली. आणि याच निमित्ताने आता तुम्ही जसं आता दाखवला आणि याच्यानंतर पण प्रदर्शन करणार आहे, तो यामध्ये मला नक्की यामध्ये विश्वास आहे की तुमची टीम खूप चांगल्या रीतीने काम करत आहेत आणि ट्रस्टच्या मार्फत आपल्या ठिकाणी भावी पिढीसाठी चांगला मार्गदर्शन भेटत आहे, त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतोय. आणि आपल्या जितके बी स्टाफ आहे, आपले जितके बी पालक आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतोय आणि माझे दोन शब्द थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी 8:30लाच आपण ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि आज मुद्दामून व्यासपीठावरती या सगळ्या अधिकारी महोदयांना आपण का बोलवलेलं आहे त्याचं मुख्य कारण सुद्धा की आज आपले जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी साहेब हे सोलापूरला मुख्य कार्यकारी अधिकारी असतानापासून माझा आणि त्यांचा स्नेह आहे आणि अत्यंत उत्तम प्रशासक, येणाऱ्या गोरगरीब सामान्य नागरिकाला न्याय कसा मिळेल, त्याचं काम कसं होईल आणि त्याला मदत प्रशासनाच्या माध्यमातून नियमात बसून कसं करता येईल, हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते सातत्याने काम करत आलेले आहेत. सोलापूरला अत्यंत एक चांगला उपक्रम त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये घेतलेला होता. पंचायत राज समितीच्या दौऱ्यावरती आम्ही सोलापूरला गेलेलो होतो, तेव्हा त्यांनी सायकल बँक चालवलेली होती. सायकल बँकेच्या माध्यमातून ज्या गोरगरीब मुली आपल्या घरापासून ज्यांची शाळा लांब असते, कॉलेज लांब असतं, आणि त्यांचं शिक्षण केवळ शाळा दूर आहे, कॉलेज दूर आहे, जाऊ शकत नाही म्हणून आई वडील थांबवत होते. अशा विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटपाचा कार्यक्रम स्वामी साहेबांनी घेतला. तब्बल एक नाही दोन नाही तर 300 सायकली वाटप करण्याचा योग आम्हाला त्या ठिकाणी आलेला होता. आणि इथं सुद्धा मी बारकाईने पाहतो, वर्तमानपत्रामध्ये आम्ही नेहमी जरी कुठेही दौऱ्यावरती असलं तरी पूर्ण लक्ष आमचं छत्रपती संभाजीनगरला या विभागाचा शिक्षक आमदार म्हणून असतं. तेव्हा आम्ही पाहतो की अनेक वेळेला या शाळेला जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली, त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांची हितगुज साधला, तिथं जाऊन विद्यार्थ्यांना या प्रकारची मदत केली. अशा पद्धतीनं त्यांचा जास्त फोकस इतर जरी त्यांच्या मागं जिल्ह्याचा कारभार असला तरी त्यांना जास्त आवड ही आपल्या शिक्षण विभागाच्या विद्यार्थ्यांच्या शाळेची आहे. आणि म्हणूनसाठी आपण त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे की तुम्ही सुद्धा त्यांच्यापासून त्या ठिकाणी प्रेरणा घ्यावी. आज आपल्या तिन्ही चारही अधिकारी ह्या महिला आहेत, लाडक्या बहिणींचा उत्सव आहे आणि म्हणून ह्या लाडक्या बहिणींना आपण बोलवलेलं आहे. ह्या सगळे जे अधिकारी असतील, ह्या मॅडम असतील, ह्या कुठं काही कलकत्त्याहून कोणी आलं का, कुणी दिल्लीहून आलं का, कुणी मुंबईहून पुण्याहून आलं का? नाही, हे सगळे आपल्या मराठवाड्यातले आहेत. आपल्याच भूमीमध्ये जन्मलेले, कुणी शेतकऱ्याच्या पोटी, कुणी एखाद्या गरीब व्यक्तीच्या पोटी, हे सगळे असे सामान्यातून शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन आज या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. यांचा आदर्श आमच्या विद्यार्थ्यापुढे असावा आणि तुम्ही सुद्धा यांच्यासारखं व्हावं म्हणून मुद्दामून यांना आपण या ठिकाणी पाहुणे म्हणून बोलवलेलं. मित्रांनो, आपण मंत्र्यांना बोलवलं असतं, अजून मोठ्या मंत्र्यांना बोलवलं असतं, परंतु आमच्या मंत्र्याचं आमदारांचं काय खरं आहे? तुम्ही इकडे बसविलं तर आम्ही बसतो 5 वर्ष, पुन्हा 5 वर्षाहून खाली, पण यांना कोणी काढू शकत नाही, यांची खुर्ची कोणी हलवू शकत नाही, यांची खुर्ची कायमस्वरूपी अबाधित राहते. म्हणून साठी तुम्ही यांची प्रेरणा घ्यावी. आणि मला सुद्धा स्वामी साहेबांसारखं जिल्हाधिकारी व्हायचंय, मला सुद्धा जामदार मॅडम सारखं सचिव व्हायचंय, मला सुद्धा लाटकर मॅडम सारखं शिक्षणाधिकारी व्हायचंय. हे इथं बसलेल्या माझ्या विद्यार्थ्याला वाटावं, माझ्या मुलींना वाटावं, माझ्या मुलांना वाटावं, ही प्रेरणा तुम्ही घ्यावी म्हणून साठी आपण यांना या ठिकाणी बोलवलेला. गोदावरी पब्लिक स्कूल हे विद्यालय आमचं फार अगदी श्रीमंत भागात आहे असं नाहीये. आजूबाजूला सर्व कामगार वर्ग, मध्यम वर्ग असा सगळ्या परिसरात आमचे पालक राहतात.
शहाण्याला तर कोणी शहाणं करील, परंतु जे अशा गोरगरीब घरातून आलेले विद्यार्थी आहेत ते सुद्धा शिकले पाहिजे, त्यांनी सुद्धा उच्च शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यांनी सुद्धा स्वतःच्या पायावरती उभा राहिला पाहिजे. म्हणून साठी हे स्वप्न आमचे संस्थापक स्वर्गीय शिक्षक आमदार या संस्थेचे सचिव वसंतरावजी काळे साहेबांनी पाहिलं आणि म्हणून 1967मध्ये या संस्थेचं बीजारोपण बोरगाव काळे, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी केलं गेलं. आणि आज धाराशिव, उस्मानाबाद असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या 3 जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे मग ते प्राथमिकपासून ते उच्च शिक्षणापर्यंत महाविद्यालय असतील, त्या ठिकाणी ज्युनियर कॉलेज असतील, BHMS medical college असेल, अशा वेगवेगळ्या संस्थांची उभारणी करण्याचं काम स्वर्गीय वसंतरावजी काळे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज ही संस्था आमची सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करते आणि म्हणून या माध्यमातून आम्हाला आनंद आहे की आज आमचे गोरगरिबाचे विद्यार्थी आज खरं म्हणजे बक्षीस वितरण करायचं झालं तर कदाचित 1.5 तास लागला असता आणि परत सविस्तर अजून या स्नेहसंमेलनातून सुद्धा जे प्रावीण्य मिळालेले विद्यार्थी आहेत त्यांनाही बक्षीस द्यायचं आहे. त्यामुळे तो एक स्वतंत्र कार्यक्रम आम्ही बक्षीस वितरणाचा घेणार आहोत. परंतु अनेक आमची तुम्ही येण्याच्या पूर्वी पाहिलं असेल, एक मुलगी अगदी सेक्साफोन वाजवत होती, म्हणजे सुंदर गरिबाची मुलगी, तुम्ही पाहिलं तो लहान विद्यार्थी आमचा ढोलक आणि बँड वाजवत होता. म्हणजे असे अनेक गोरगरिबांचे विद्यार्थी सुद्धा त्यांच्या अंगामध्ये विविध कलागुण आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा एक चांगलं व्यासपीठ निर्माण व्हावं म्हणून साठी या ठिकाणी ही गॅदरिंग आयोजित केलेली आहे, स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे. यामध्ये भाग घेतलेल्या माझ्या सर्व बालकलाकार विद्यार्थी मित्रांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन.
गोदावरी पब्लिक स्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी वर्षभर विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून शिक्षक आमदार विक्रम काळे आणि मुख्याध्यापिका शुभांगी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गोदावरी पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन वसंतोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मुख्याध्यापिका शुभांगी सूर्यवंशी, मुख्याध्यापिका विशाखा पांडे, प्राचार्य विद्या शेरकर, विद्यार्थी अध्यक्ष वरुण दलाल, सांस्कृतिक प्रतिनिधी साक्षी तळेकर आदींनी यावेळी मुख्य उपस्थिती दर्शवली. तर गोदावरी पब्लिक स्कूल प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभाग, कनिष्ठ महाविद्यालय, HSC, vocational courses आणि नर्सिंग विभागाच्या विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आदी यावेळी उपस्थिती होती. स्नेहसंमेलन वसंतोत्सव 2025 या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आपापले कलागुण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यात प्रामुख्याने कोमल बोर्डे या विद्यार्थिनीने सॅक्सोफोनवरती देशभक्तीपर गीत आणि इतर गीते वाजवून उपस्थितांची चांगलीच दाद मिळवली. तर सम्राट बोर्डे या लहानग्या विद्यार्थ्याने ढोलकी आणि इतर साहित्य वाजवून त्याच्या कलागुणांचा साक्षात्कार दाखवून दिला.
यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंदांची त्यांना शाबासकी मिळाली. तर सिनेमातील गीतांवरील नृत्याविष्कार, गीतगायन आदी कलाविष्कार विद्यार्थ्यांनी सादर केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, पर्यवेक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी आणि पालकांच्या प्रचंड उपस्थितीमुळे संत एकनाथ रंगमंदिरमधील आसन व्यवस्था अपुरी पडली होती.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगराणी माझ्या मळ्यामंदी काय. काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा.
तुझा रंग गोरा गोरा, हे पोरी काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, कोळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा, लिंबावानी कांती तुझी विटावानी होट, टंबाट्याचे गाल तुझे भेंडीवानी बोट.
कधीच नाही काली येणे मला जरी, आज परी येणार मी वेळेवर घरी.
बाबा आम्हाला भेटल्यावर मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जातात, पण मला माहिती आहे ते एकटे असल्यावर भाकरी आणि लोणचं खाऊन राहतात. माझ्यासाठी त्यांनी स्वतःला कामात एवढं अडकून ठेवलंय की त्यांना वेळेचं भानच राहत.
असा गेलो आहे बाळा पुरा अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देव लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिरानं येतो. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग? सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये?
तुमचं तसं म्हणण्यामुळे फरक पडतो आमच्यावर.
ना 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 ना.
आणि मला माहिती आहे मी कितीही मोठी झाली तरी तुमचा हात सदैव माझ्या पाठीशी राहील.
लिखे कभी नहीं वो मिटे, जितनी भी जुस्तजू कर ले तू, दिल में ये नफरतें लेके ना हो सके अपने खुदा से तू रूबरू. लेके उजालों से नूर के छींटे, अंधेरों की बस्ती में तू जला मशालें.